झी चोवीस तासनं जोपासलेल्या सामाजिक बांधिलकीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विशेषत्वानं दखल घेतली. झी चोवीस तास मराठी सन्मान सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी झी चोवीस तासनं पूरग्रस्तांसाठी सुरू केलेल्या फक्त लढ म्हणा या विशेष मोहिमेचं तोंड भरून कौतुक केले.
वतीनं कमलेश सुतार सर यांचा हा
तसंच मुख्यमंत्र्यांनी झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांचा पगडी घालून सत्कार केला. तसंच सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे अशी ग्वाही सुद्धा त्यांनी या निमित्तानं दिली आहे.
पुणेकर
तर काल झी चोवीस तासचा मराठी सन्मान पुरस्कार सोहळा संपन्न झाला आणि या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कमलेश सुतार
हा सत्कार झी चोवीस तासच्या लढ म्हण कमलेश सुतार सर यांच्या महत्वाचं मानून त्यांचे पुरस्कार अशा रीतीने जाहीर करणं, त्यांचा सन्मान करणं फार अनोखी सांभाळायची कमलेश सरांना सवय आहेच आहे.
संपादक कमलेश सुतार यांचा सत्कार केलेला आहे. झी चोवीस तासच्या फक्त लढ म्हणा या मोहिमेची दखल त्यांनी घेतलेली आहे आणि म्हणून त्यांनी कमलेश सुतार सरांचा सत्कार केला आहे.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत झी चोवीस तासचे कमलेश सुतार सर यांच्यासाठी.
फक्त लढ म्हणा अशा प्रकारची जी काही भूमिका ते घेऊ शकतील अशा प्रकारे त्यांना मदत झाली पाहिजे. आणि त्या दृष्टीने समाजातले अनेक लोक हे पुढे येत आहेत आणि झीने हा खूप सुंदर उपक्रम सुरू केला आहे, ज्यातनं जी काही गरजू आहेत त्यांच्या संदर्भातल्या स्टोरीज या समाजापर्यंत पोचत आहेत आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात समाजातनं मदत मिळते. आम्ही देखील समाजातल्या अनेक दानशूर लोकांना हे सांगितलं की तुम्ही मदत करा. मुख्यमंत्री सहायता निधीला देखील अगदी भरभरून लोक मदत करतायत. त्यामुळे अनेक गोष्टी ज्या आपल्याला अशा काळामध्ये नियमाच्या पलीकडे जाऊन कराव्या लागतात, नियमातले तर ज्या गोष्टी असतात त्याला आपण मदत करतोच, ती सरकार करतं, पण अनेक गोष्टी अशा असतात की ज्या नियमाच्या पलीकडे जाऊन आपल्याला मदती कराव्या लागतात. अशा मदतींकरता अशा प्रकारचे फोरम किंवा अशा प्रकारची व्यवस्था ही अत्यंत महत्त्वाची असते. आणि म्हणून मी झीचं अतिशय मनापासनं कमलेशजी अभिनंदन करेन. <coughs> आपण बघा, आव्हान केल्याबरोबर या ठिकाणी आपल्याला त्याचा प्रतिसाद मिळणं सुरू झालेलं आहे आणि मला विश्वास आहे की खूप प्रतिसाद याला मिळेल. आणि आज झीच्या माध्यमातूनही राज्यातल्या बळीराजाला, राज्यातल्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला मी सांगू इच्छितो की संपूर्ण राज्य हे तुमच्या दुःखामध्ये तुमच्या सोबत उभं आहे आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला पुन्हा तुमच्या पायावर उभं केल्याशिवाय थांबणार नाही.